नमस्कार, जय छत्रपती शिवराय, जय छत्रपती शंभूराजे. मी शहाजी हिराबाई अंकुशराव भोसले छत्रपती मोटर्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज आपण बऱ्याच गाड्या आणलेल्या आहेत, टुरिस्ट गाड्या आहेत, प्रायव्हेट पण गाड्या आहेत. डिझायर आहे, वॅगनर आहे, 2021, 2022, 2018, 19, 20 सगळ्या सगळ्या वर्षाच्या गाड्या आहेत. त्याचबरोबर कोणाला टू व्हीलर पाहिजे तर टू व्हीलर पण आहेत आपल्याकडे. एकदम कमी रेटमध्ये सगळ्या गाड्या उपलब्ध आहेत. त्याचबरोबर आपण येलो नंबर प्लेटच्या गाड्यांवरती लोन पण करतो. महाराष्ट्रात कुठलाही पत्ता असू द्यात, आपण ते लोन करतोच. आता आपण एखादी डिझायर असेल, ती जर गाडी आपण 5.5 लाखाला देतोय. ती बऱ्यापैकी गाडी आहेत ना, अशी एजंट लोक वगैरे ते 6, 6.5 लाखाच्या पुढेच विकतात की ते गाड्यांच्या किमती आवाच्या सव्वा सांगणार. बरं, ते लोन करून द्यायला महिना, दीड महिना, 2 महिने लावणार. आपण लोन कमीत कमी आता येलो नंबर प्लेटची गाडी जर असेल तर कमीत कमी 7 ते 8 दिवसामध्ये सगळा लोनचा प्रकार जो आहे तो संपून जातो. म्हणजे की लोन तुमचे पेपर दिल्यापासून लोन होईपर्यंत एक 7-8 दिवसामध्ये होऊन जाते. आपण येलो नंबर प्लेटच्या गाड्या जास्त कशामुळे आणल्यात? कारण बऱ्यापैकी ना प्रत्येकाचं हे असतं की काहीतरी बिझनेस चालू करावा. प्रायव्हेट नंबरच्या गाड्या तर कोणी वापरण्यासाठी घेते, येलो नंबर प्लेटचा बिझनेससाठीच यूज होतो. त्या हिशोबाने आपण गाड्या येलो नंबर प्लेटच्या गाड्या जास्तीत जास्त आणलेल्या आहेत. आणि ह्या गाड्या सोडून ह्या व्यतिरिक्त जरी कोणाची काही रिक्वायरमेंट असेल तर त्या नंबरवरती, दिलेल्या नंबरवरती जरी सांगितलं तरी आपण गाड्या अवेलेबल करून आपण देतोय लगेच, काही अडचण नाही. फक्त आहे ना, आपण ज्यावेळेस गाड्या घेतोय, येलो नंबर प्लेटची गाडी जर घेतोय, एखादा सांगतोय म्हणून घेऊ नका की हा चालवणार आहे, दुसरा मित्र चालवणार आहे, कोण नातेवाईक चालवणार आहे, मेहुणा चालवणार आहे, म्हणजे असं काय बी सांगून जर कोणी जर तुम्हाला गाडी घ्यायला लावत असेल तर काही तशी घेऊ नका. स्वतः जर घेऊन चालवणार असाल ती गोष्ट वेगळी, पण आपल्याला त्या धंद्यातली काहीच माहिती नाही आणि आपण गाडी घ्यायला चाललोय तर ते अवघड होऊन जातं. परत जर मध्येच त्यांनी सोडून दिलं तर मग परत तुमची ती गाडी अंगावर पडणार पूर्ण. त्यासाठी ना आधी तुम्ही नियोजन करा, त्याच्यानंतरच गाडी घ्या. आता ज्याला समजा घेऊन बिझनेस स्वतःलाच करायचा आहे तर ती फायद्यात पडते. ओलाला लावू द्या, उबेरला लावू द्या, कुठल्या कंपनीला लावू द्या, पण गाडी फायद्यात पडते. कारण बरेच ग्रामीण भागातून बऱ्याच ठिकाणाहून लोक इकडे गाड्या घेऊन चांगले सुधारलेले आहेत, हे पण आहेत. आणि एखाद्याने गाडी घेतली आणि दुसऱ्याला चालवायला दिली, तो माणसाचं पूर्ण म्हणजे रेकॉर्ड खराब झाले, त्याला हप्ते भरायला पण पैसे राहत नाहीत. स्वतः जर घेणार असेल, स्वतः चालवणार असेल, स्वतः लक्ष देऊन जर केलं तर 100% त्याच्यात फायदा होतो. वॅगनर आहे, 2023ची गाडी आहे, 5,78,000पर्यंत जाईल. याच्यावरती पण लोन होईल, कमीत कमी 5 लाखापर्यंत पण लोन करता येईल. गाडीची कंडिशन एकदम चांगल्या पद्धतीत आहे.
2023ची डिझायर आहे, पेट्रोल CNG. गाडीची कंडिशन एकदम चांगल्या पद्धतीत आहे. गाडीची किंमत 7,35,000पर्यंत जाईल. ह्याच्यावरती पण लोन चांगलंच होईल, 5.5-6 लाखापर्यंत पण लोन होईल. स्विफ्ट आहे, डिझेल गाडी आहे, 2013चं मॉडेल आहे, 3,95,000पर्यंत जाईल गाडी. गाडीची कंडिशन एकदम चांगल्या पद्धतीत आहेत. चारही अलाय व्हील आहेत, चारही टायर चांगले आहेत नवीन. गाडीमध्ये कुठलंही काम नाही आहे, प्रायव्हेट गाडी आहे. 3,95,000पर्यंत जाईल गाडी. हिच्यावरती पण लोन होईल चांगलंच. वॅगनर आहे, 2022चं मॉडेल आहे, पेट्रोल CNG गाडी आहे, 5,35,000पर्यंत जाईल गाडी. हिच्यावरती पण कमीत कमी 5 लाखापर्यंत पण लोन करता येईल. पेपर चांगले असेल तर काही अडचण येत नाही, लोन पण लवकर होते. चारही टायर चांगल्या कंडिशनमध्ये आहेत. गाडीमध्ये कुठलंही काम नाही आहे. गाडीची कंडिशन चांगल्या पद्धतीत आहे. 2018ची वॅगनर आहे. गाडीची किंमत 2,90,000पर्यंत जाईल. गाडीची कंडिशन एकदम चांगल्या पद्धतीत आहे. हिच्यावरती पण कमीत कमी 2.5 लाखाच्या पुढं लोन होईल. 2022ची डिझायर आहे, 6,35,000पर्यंत जाईल गाडी. गाडीची कंडिशन एकदम चांगल्या पद्धतीत आहे, टायर चांगले आहेत, गाडीचं इंटेरियल पण चांगलं आहे. गाडीत कुठलंही काम नाही आहे. काय ओला उबेर किंवा कुठं कंपनी लावायचे डायरेक्ट लावू शकतो आपण. गाडीचे पेपर वगैरे सगळं काय क्लिअर करून मिळतील.
2019ची स्विफ्ट आहे, ZDI plus आहे, बटन स्टार्ट गाडी आहे. गाडीची किंमत 7,20,000पर्यंत जाईल. हिच्यावरती बी 5.5-6 लाखाच्या पुढं लोन होईल. पेपर चांगले असतील तर जवळजवळ 6.5 लाखापर्यंत लोन होईल गाडीवरती. स्विफ्ट आहे 2017ची, डिझेल गाडी आहे, 5,60,000पर्यंत जाईल गाडी. हिच्यावरती पण लोन होईल. स्विफ्ट आहे पेट्रोल CNG, गाडीची कंडिशन चांगल्या पद्धतीत आहे. 1,98,000पर्यंत जाईल. 2028पर्यंत पासिंग केलेली ही गाडी. सुमो आहे, 2016चं मॉडेल आहे. गाडीची किंमत 3,60,000पर्यंत जाईल. प्रायव्हेट गाडी आहे. गाडीचं कुठलंही काम नाही. BSNLच्या ऑफिसमध्ये वापरलेली गाडी आहे. 2023ची वॅगनर आहे, चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. 5,88,000पर्यंत जाईल गाडी. गाडीमध्ये कुठलंही काम नाही आहे. बरेच यूट्यूबचे चॅनल बिनल असतात, बरेच लोक आहेत ना, फक्त त्यांचं कसं आहे की गाड्या विकल्या पाहिजेत, फक्त गाड्या विकण्यासाठी यूट्यूबच्या चॅनलला टाकणार. म्हणजे बऱ्याच जणांचे शोरूम बी नसतात, काहीच नसतात, फक्त त्यांचं चॅनल असते. जातात, ही गाडी अशी आहे, ती गाडी अशी आहे, असलं भारी भारी सांगतात की आपल्याला देऊन टाकतात, कसे बी गळ्यात मारून टाकतात, कुठे लोनची गाडी बी देतात, काय बी करतात. एवढे उद्योग करतात की भरपूर मार्केटला उद्योग चालू आहेत. यूट्यूबचे चॅनलवाले पण उद्योग करतात, डीलर पण करतात, काही काही चालूच असतं त्यांचं. त्याच्यामुळे कुठल्याही गोष्टीला बळी न पडता गाडीचे पेपर व्यवस्थित चेक करायचे, गाडी व्यवस्थित चेक करा आणि गाडीला पुढं बिझनेस आहे का नाही तो पण चेक करून गाडी त्याच्यानंतरच घ्या. घरच्यांसाठी टू व्हीलर पाहिजे असेल एखादी, कुठली मोपेड असू द्यात, स्कूटर असू द्यात, मोटरसायकल असू द्यात, कुठली बी असू द्यात, कोणाला पाहिजे असेल बिंदास सांगा. सगळ्या कंपन्यांच्या सगळ्या प्रकारच्या गाड्या, जवळजवळ 100-125 गाड्या आहेत आपल्याकडे टू व्हीलर स्टॉकमध्ये आहेत. कुठली पाहिजे असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती, त्याच नंबरवरती फोन करा, मेसेज करा, त्याच्यावरून तुम्हाला ती गाडी मिळून जाईल. गाडीची किंमत ठरवा, त्याच्यानंतरच्या नवीन व्हिडिओ आपण एक 7-8 दिवसामध्ये बनवू. तोपर्यंत सर्वांना मनापासून नमस्कार, धन्यवाद.